काय खाते तू?
ही वय.
मला दे की.
बारक्याने खाऊ नये.
काय असलं?
शी.
तशी खाती.
बहिणीनो, भावानो, माझं Bcom झालंय तरी मला सगळं शेतातलं काम येतंय. मी सगळं शेतातलं काम करत असते. आणि आताच्या पोरी दहावी झाले तर मला हे येत नाही, मला ते येत नाही.
अगं, मार खाऊन खाऊन सगळी कामं शिकली, कशाला लागली कौतुक सांगायला? आताच्या पोरी लय काम येत असते म्हणजे.
बहिणीनो, भावानो, ही हिरवळीचं शेत दिसते ना, ती सगळं माझं आहे.
तर तर तुझा बाप इथं पाणी द्यायला आलता.
अहो, मी तुमची बायको आहे म्हणल्यावर माझंच झाली.
माझं म्हण नको, आमचं आहे म्हण आमचं. लागली ना माझं तुझं का? अगं, काय करते ग?
काय हो, नीट बोला येत नाही काय?
त्यात काय झालं अजून? अगं, नवरा मी तुझा.
अहो, मी पण तुमची बायको आहे व. मी कार म्हणल्यावर कसं वाटेल तुम्हाला?
अगं, तुझ्या माहेरात पण असंच बोलते का ग?
अहो, मी तुमची चेष्टा केली हो.
अगं, मी पण तुझी चेष्टा केलती.
जाऊ दे बाय. अहो, एखाद्या दिवशी तुम्हाला नवरा आवाज बोलत नाही.
अगं, तू तेवढ्या हरभऱ्याला 3 तास झालं मन लावून नीट करत बसली आहे का तर ते माहेरनं दिले तर म्हणून.
अहो, माहेरचं दिलेलं अप्रूपच असते व.
घरचा त्रास केला असतं का?